मुख्यमंत्री माझी लाडकी या बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेद्वारे सरकार पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देणार आहे. बघा, थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेत आहोत आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते या ठिकाणी पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज हे राज्य सरकारच्या नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन करता येऊ शकतात. सर्वात प्रथम सर्वांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की 2 दिवसा अगोदर आपण नारी शक्ती दूत हे प्ले स्टोअरवरून मोबाईल ॲप या ठिकाणी डाउनलोड करून घेतलेला होतो, परंतु आजच्या घडीला तो ॲप या ठिकाणी अनइन्स्टॉल करून पुन्हा एकदा इन्स्टॉल करून घ्यायचा आहे, जेणेकरून ॲप हे अपडेट झालेला आहे. नारी शक्ती दूत हे या ठिकाणी ॲप हे अपडेट झालेलं आहे. आपल्याला देखील घर बसल्या या ठिकाणी या ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. बघा पुढे, पण ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्या महिला अंगणवाडी केंद्रात जाऊन आपला अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने दाखल करू शकतात. नंतर अंगणवाडी सेविका तो अर्ज ऑनलाईन ॲपद्वारे अपलोड करतील. यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति पात्र लाभार्थी 50 रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, ज्या महिलांना या ठिकाणी ऑनलाईन या ठिकाणी ॲपद्वारे आपला फॉर्म जर अपलोड करता आलं नाही तर ते ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून अंगणवाडी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन आपल्या अंगणवाडी ताईकडं ते फॉर्म या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आणि अंगणवाडी सेविकांना एका फॉर्मच्या म्हणजे प्रति एका फॉर्मच्या पाठीमागे 50 रुपये एवढा या ठिकाणी प्रोत्साहन भत्ता या ठिकाणी शासन देणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. एकदम सोपी प्रक्रिया आहे. तुम्ही देखील घर बसल्या अनेक जणांचे फॉर्म तुम्ही भरू शकता. बघा ऑनलाईन अर्ज कसा करायचा. एकदा हा अर्ज कसा करायचा हे पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून खेडेगावातील महिला देखील ऑनलाईन अर्ज त्यांना देखील करता येणार आहे. बघा, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअर वरून नारी शक्ती दूत नावाचं राज्य सरकारनं तयार केलेलं जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करायचं आहे. सर्वात प्रथम प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत नावाचं जे राज्य सरकारनं तयार केलेलं ॲप्लिकेशन आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या वैयक्तिक मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे. ते केलं की पुढे या ॲप्लिकेशन विषयी माहिती दिलेली दिसेल. बघा, अशा पद्धतीने हे नारी शक्ती दूत ॲप असणार आहे, ते तुम्हाला ओपन करावं लागणार आहे. बघा, सगळे बघू शकता तुम्ही.
त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या खालच्या टर्म्स आणि कंडिशन्स ॲक्सेप्ट करायच्या आहेत. मग लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP one time password या ठिकाणी पाठवला जाईल, तो टाकून व्हेरीफाय OTP वर क्लिक करायचं आहे. मग तुमची प्रोफाईल या ठिकाणी पूर्ण करायची आहे. बघा, पहिला स्टेप आपल्याला प्रोफाईल पूर्ण करायचा आहे, अगदी सोपा आहे. एकूण टर्म्स आणि कंडिशन ॲक्सेप्ट करायचं आहे आपल्याला मोबाईल नंबर टाकून OTP येतो, OTP टाकून व्हेरीफाय करून आणि आपलं स्वतःचं जे प्रोफाईल आहे ते या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. यात अर्जदार महिलेचे पूर्ण नाव, ईमेल ID टाकायचा आहे. पुढे जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये पुन्हा सामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, सचिव असो, सदस्य असो किंवा गृहिणी असो किंवा ग्रामसेवक असो किंवा अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, या ठिकाणी तुमच्या नारी शक्तीचा प्रकार या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. मग अपडेट करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, त्यासोबतच या ठिकाणी आम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगत आहोत. बघा, मग नवीन पेज या ठिकाणी ओपन होईल. इथं स्क्रीनवर दिसणाऱ्या नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करायचं आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज ओपन होईल. बघा, या ठिकाणी अर्ज ओपन झालेलं देखील तुम्हाला स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे. बघा यात सुरुवातीला अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव म्हणजे सुरुवातीलाच अर्जदार महिलेची वैयक्तिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. जे पात्र उमेदवार आहे त्या अर्जदार महिलेचं वैयक्तिक प्रोफाईल या ठिकाणी भरायचं आहे. बघा, यात सुरुवातीला अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव, पती किंवा वडिलांचे नाव, जन्मदिनांक टाकायचा आहे. पुढे अर्जदाराचा पत्ता, याच जन्माचं ठिकाण, जिल्हा, तालुके किंवा गाव किंवा शहर, ग्रामपंचायत किंवा महापालिकेचं नाव आणि पिनकोड या ठिकाणी टाकायचं आहे. बघा अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण या ठिकाणी पाहत आहोत, त्यामुळे काहीच अडचण येणार नाही तुम्हाला फॉर्म भरताना. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा. बघा, मग पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, पुढे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेता का या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. होय किंवा नाही असं हे उत्तर द्यायचं आहे. होय असेल तर लाभाची रक्कम तिथं या ठिकाणी नमूद करायची आहे. बघा, पुढे लाभार्थ्यांची वैवाहिक स्थिती या ठिकाणी निवडायची आहे. त्याच्यामध्ये अर्जदार महिलेने अविवाहित, विवाहित, विधवा किंवा परित्यक्ता किंवा निराधार किंवा घटस्फोटित इत्यादीपैकी योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. हे झाले वैवाहिक स्थिती. बघा, पुढे मुख्यमंत्री या माझी लाडकी बहीण योजनेसाठी कशा पद्धतीने आपल्याला पुढचे स्टेप पूर्ण करायचे आहेत. बघा, अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, यात बँकेचे पूर्ण नाव असणार आहे, खातेधारकाचं नाव असणार आहे, खाते क्रमांक आणि IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, स्टेप बाय स्टेप तुम्ही टाकत जावा. एका मोबाईलच्या माध्यमातून हा व्हिडिओ पहा आणि दुसऱ्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही हे अर्ज करू शकता. हे स्टेप बाय स्टेप बघून बघा, आपला जो आधार क्रमांक आहे तो बँक खात्याशी जोडलेला आहे का असा प्रश्न तिथं असेल. त्यांनी जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला हमखास या ठिकाणी आपला जो मोबाईल क्रमांक आहे, आपला आधार क्रमांक जो आहे तो बँक खात्याशी जोडलेला असणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. हो किंवा नाही हे उत्तर निवडायचं आहे आणि आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसेल तर तो लिंक करून घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे लिंक करून घ्यायचा आहे. आपले आधार कार्ड हे बँकेशी जोडले जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा पुढे, यानंतर खाली दिलेली सर्व जी कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे आहेत. बघा कोणकोणते आपल्याला कागदपत्र अपलोड करायचं आहे. बघा किती सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी माहिती पाहत आहोत. बघा, आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. जे पात्र उमेदवार आहेत, जे लाभार्थी आहेत त्यांचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे. पहिल्या स्टेपलाच आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी एक आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. बघा, त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र 2.5 लाखापर्यंतचा उत्पन्न दाखला नसेल तर आपल्याला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड. बघा, पहिल्यांदा आपल्याला आधार कार्ड जोडावं लागणार आहे. त्यानंतर मतदान कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र असेल किंवा जन्म दाखला यापैकी एक अपलोड करायचा आहे. दुसरं केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि चौथं महत्त्वाचं आहे अर्जदाराचे हमीपत्र म्हणजे अर्जदाराचे स्वयंघोषणापत्र, त्याचा नमुना खालील ॲक्सेप्ट हमीपत्र इथं दिलेला आहे. एका कागदावर तुम्ही ते लिहून त्यावर सही व दिनांक टाकून इथं डाउनलोड करू शकता. बघा, बँक पासबुक ते शेवटी महत्त्वाचं आहे. बँक पासबुक देखील आपल्याला अपलोड करायचं आहे, फर्स्ट पेज. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, कॅमेरा सुरू होईल आणि मग फोटो काढायचा आहे. हे सर्वात महत्त्वाचं आहे, जेणेकरून अर्जदार जेव्हा तुम्ही फॉर्म भरत असता तेव्हा अर्जदार हे तुमच्या समोर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. त्यानुसार सर्व कागदपत्रे या ठिकाणी अपलोड केल्यानंतर शेवटी एक ऑप्शन आहे, अर्जदाराचा जो फोटो आहे तो कॅमेरा सुरू होणार आहे आणि मग फोटो तुम्हाला या ठिकाणी काढायचं आहे. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी शेवटी अर्जदाराचे जे हमीपत्र आहे ते हमीपत्र पूर्णपणे वाचून या ठिकाणी बरोबर अशी खूण करायची आहे.
तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर देखील हमीपत्र आहे आणि त्या अर्जदाराच्या हमीपत्रावरती जे पात्र उमेदवार आहेत, जे अर्जदार आहेत, त्या अर्जदारांची सही या ठिकाणी घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, सही न घेता अपलोड करायचं नाही. प्रथमतः अर्जदाराचं हमीपत्र त्यांना डाउनलोड करून द्यायचं आहे आणि त्याच्यावरती त्यांना सही करायला लावून त्या अर्जदाराचं हमीपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बघा, या ठिकाणी ॲक्सेप्ट हमीपत्र या पर्यायावर क्लिक करून खालील स्वीकारा या पर्यायावर क्लिक आहे आणि मग माहिती जतन करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भरलेली जी सगळी माहिती आहे तुम्हाला दाखवली जाईल आणि ती माहिती वाचून फॉर्म सबमिट करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल. बघा, पुन्हा एकदा तुम्हाला OTP येणार आहे. सुरुवातीला OTP येणार आहे, फॉर्म भरल्यानंतर देखील OTP येणार आहे. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते तुम्हाला समजून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, OTP टाकला की तुमचा फॉर्म सबमिट होईल. मग मुख्य पेजवर तुमचा अर्ज त्याची स्थिती दाखवली जाईल. तिथं सर्वेक्षण क्रमांक म्हणजेच अर्जाचा क्रमांक या ठिकाणी दिला जाईल, जो तुम्हाला अर्जाची स्थिती जाणून घेण्याकरता वापरता येईल. बघा, अशा प्रकारे तुमच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. बघा, सूचना काय आहे, ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया ही नुकतीच सुरू झाल्यामुळे अर्ज भरताना काही वेळेस तुम्हाला अडचण येऊ शकते. माहिती अपलोड होण्यास जरा विलंब लागू शकतो, त्यामुळे वेटिंगमध्ये राहून हळूहळू आपली माहिती या ठिकाणी भरायची आहे. बघा, अर्ज केल्यानंतर पुढे काय करायचा हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलाच असेल आणि त्याच प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा, अर्ज दाखल केल्यानंतर त्याची छाननी प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर पात्र अर्जदाराची माहिती प्रसिद्ध या ठिकाणी केली जाईल. या योजनेसाठी राज्य आणि जिल्हा स्तरावर समिती स्थापन करण्यात आली आहे. या योजनेसाठीचे जे अंतिम पात्र लाभार्थी आहेत ते ठरवणे आणि योजनेवर देखरेख ठेवण्याचं काम ही समिती करणार आहे. अर्ज केल्यानंतर पुढे काय होईल याविषयी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशनात म्हणाले की जो आपला जुना डेटाबेस आहे त्याची माहिती घेऊन ज्यांचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्यांच्या खात्यात तत्काळ पैसे जमा करण्यात येईल. पण समजा त्यांचे अर्ज हे जुलै महिन्याच्या शेवटी आले आणि ऑगस्ट महिन्यात त्याची प्रक्रिया झाली तर जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्याचे त्यांना पैसे मिळतील. बघा, अशा पद्धतीने ही अर्ज केल्यानंतर आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी ही सांगितलेली महत्त्वपूर्ण माहिती हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. अशा पद्धतीने ही समिती या ठिकाणी.